लोकांशी कसे वागावे? आयुष्यात त्या व्यक्तीच्या कधीच मागे लागू नका जिला तुमची किंमत नसते. आपली कवडीचीही किंमत न करणाऱ्या, आपल्याला कधीही गांभीर्याने न घेणाऱ्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करणे. त्यांना आयुष्यात कधीही प्राधान्य देऊ नका. आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देऊ नये. मित्रपरिवार, हितचिंतक किंमत देताना योग्य ती पारख करून त्या व्यक्तीच्या गुणवत्तेच्या आधारे द्यावी. आपल्या आयुष्यात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या, आपल्याला कायम सहाय्य करणाऱ्या व्यक्तीची कदर करणे, त्यांना प्राधान्याने वागवणे, त्याच्याप्रती कायम कृतज्ञता दर्शवणे. जीवनात कोणत्याही गोष्टीपेक्षा स्वतःच्या आत्मसन्मानाला, स्वाभिमानाला अग्रस्थान देणे. स्वतःची उपलब्धता आवश्यक तितकी परंतु मर्यादित ठेवणे. जास्त मागणी मर्यादित पुरवठा या अर्थशास्त्रीय सूत्राप्रमाणे वागून आपली सामाजिक पत वाढवणे. उपलब्धता अत्यधिक झाल्यास आपली किंमत कमी होते. लोक तुमच्याकडे आकर्षित झाले पाहिजे इतके स्वतःचे व्यक्तिमत्व चुंबकीय बनवले पाहिजे. लोखंडाप्रमाणे जगाकडे आकर्षित होण्यापेक्षा स्वतःत लोहचुंबक बनावे व जगाला आकर्षित करावे. हीच उच्च आत्मसन्मानाची गुरुकिल्ली आहे. आपल्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने, आदराने वागवावे. तिच्या गुणकौशल्याचे कौतुक करावे. भारदस्त वर्तणूक ठेवावी. लोक तुम्हाला जितके गांभीर्याने घेतील तितके तुम्हीही त्यांना गांभीर्याने घ्यावे. आयुष्यात बऱ्याचदा जशास तसे वागावे लागते. अशाने समोरच्या व्यक्तीला योग्य तो संदेश मिळतो. तरीही परिस्थितीनुसार जशास तसेचा वापर सुज्ञपणाने करणे गरजेचे आहे. आत्मसन्मानाचा प्रश्न असल्यास त्याचा अवलंब करणे श्रेयस्कर ठरते. आयुष्यात अनेक मित्र, मैत्रिणी, व्यक्ती भेटतात, परंतु आपली खरी माणसे शोधण्यासाठी निर्मूलन तंत्राचा अवलंबन करणे. यासाठी तुम्ही खालील निष्कर्षांचा अवलंब करू शकता. उदाहरणार्थ, आपल्याला स्वतःहून कोण विचारते, कोणत्या व्यक्तीला, मित्राला खरोखरच आपल्याबद्दल आपुलकी वाटते, कोणत्या व्यक्ती आपल्याला निरपेक्ष भावनेने मदत करतात, कोण कोण आपल्याला त्याच्या मौल्यवान वेळेतून वेळ काढून तो आपल्यासाठी देतात, कोण आपल्याला स्वतःहून सहजच घरी भेटायला येते, कोण कोण अडीअडचणीला धावून येते इत्यादी. अशा निष्कर्षांचा वापर करून आपल्याला खरी व आपली माणसे शोधायला भेटतात. अनावश्यक गोतावळा अशा रीतीने आपोआप बाजूला होईल. माझ्या मते खंडीभर मित्र असण्यापेक्षा मोजक्या 10-12 हितचिंतक व्यक्तीचा गट राखीव ठेवावा. तो आयुष्यभर कामी येईल. फेसबुकवर हजारो मित्र असणे व त्यातले तुमचे खरे मित्र किती आहेत या गोष्टीला फार मोठे महत्त्व आहे.